इथे एक हाय व्होल्टेज लढत आहे. prashant bamb यांनी विकास केलाय का?
काहीच कामं व्हायला नाही 15 वर्षापासून आमच्या काळामध्ये इथं.
विकासाचं तर काहीच नाही, पण आता सध्या सतीश चव्हाण साहेबांचं चांगलं काम चालू आहे.
होणार आहे ना, प्रशांत भाऊ येणार आहे ना निवडून.
आता आम्हाला सतीश चव्हाणला मतदान करून निवडून आणत.
जितके रील्स वगैरे हे ते त्याच्यात सर्व स्टॉपमध्ये त्यांचं चालू आहे सर.
आम्हाला नाही वाटत चुरशीची लढत होईल म्हणून.
एकतर्फी होईल असं वाटतं.
बंब साहेब.
बजेट आणायचं, डिक्लेअर करायचं, ते काम नाही करायचं, उद्घाटन आचारसंहितेमध्ये करायचं.
त्यांनी दररोज का पक्ष बदलीत नाही, त्याच संग आपलं जर काम होत असलं ना, काय हरकत आहे अशा माणसाला निवडून द्यायला.
गंगापूर खुलताबादमधले सतीश चव्हाण आहेत का?
पूर्वीचं जर काढलं तर prashant bamb पण इथले नव्हते, मग आता झाले ते रहिवासी इथं.
पाणी आम्हाला 15 दिवसाला भेटतं.
पाण्याचे आहे, पाण्याचे आम्हाला सगळं प्यायला पाणी विकतच घ्यावं लागतं.
साधारण माणूस पाणी विकत घेऊ शकत नाही, 100-50 रुपये टाकी.
पहिले महिन्याची होती तर आता 15 दिवसाला झाली. काही कामं बाकी आहे, काही झालेले आहे.
रोजगार जर असेल तर वाळूज पंढरपूरला आहे. इथून 200 रुपयाचं पेट्रोल जाण्या येण्यासाठी लागतं, 250 रुपये 8 तासाला रोजंदारी.
राशन कार्ड भेटत नाही?
भेटत नाही, मग म्या काय करावं, जीव द्यावा का म्या?
जरांगे फॅक्टरच उमेदवार निवडून येईल इथं.
मेसेज बिसेज आला किंवा नाही आला, पण मग आता जरांगे फॅक्टर चालला.
लोकांनी ठरवलंय जरांगेचा मेसेज येणार का? आलेला मेसेज लोकांना कळालंय.
आलाय ना.
70,000 लीडना यायची शक्यता आहे.
लीड पण सांगून टाकलं 70,000. नमस्कार, बोल भिडूच्या hava kunachi या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आपण आता पोचलो आहोत गंगापूर मतदारसंघामध्ये. इथे एक हाय व्होल्टेज लढत आहे. prashant bamb 15 वर्ष आमदार आहेत. त्यांचं गाव आहे लासूर स्टेशन. मी आत्ता लासूर स्टेशनमधल्या सावंगी चौकामध्ये आहे आणि इथं काय आहे prashant bamb यांच्याबद्दल, त्यांच्या गावातल्या लोकांना काय वाटतंय किंवा satish चव्हाण यांनी त्यांच्यासमोर आव्हान उभं केलेलं आहे का, इथं विकासाचे कोणते मुद्दे आहेत, मराठा आरक्षणाचा प्रश्न इथं महत्त्वाचा आहे का, आपण लोकांशी बोलणार आहोत. आपण सुरू करूयात. नमस्कार. गंगापूरमध्ये prashant bamb आणि सतीश चव्हाण अशी एक लढत होते. लासूर स्टेशन हे प्रशांत बंबांचं गाव आहे. जवळपास 15 वर्ष ते आमदार आहेत. prashant bamb यांनी विकास केला आहे का?
विकासाचं तर काहीच नाही, पण आता सध्या सतीश चव्हाण साहेबांचं चांगलं काम चालू आहे.
सतीश चव्हाण आमदार नसताना? बरं, कसं काय म्हणजे आमदार नसताना पण काय काय कामं केली त्यांनी?
पब्लिक सिटी जास्त आहे, काम चांगलं वाटतं पब्लिकला.
काम चांगलं वाटतंय. पण प्रशांत बंबबद्दल सांगा ना, त्यांचं गाव आहे तर काय वाटतं त्यांच्याबद्दल?
काहीच कामं व्हायला नाही 15 वर्षापासून आमच्या काळामध्ये इथं. नाही, 15 वर्षापासून कामं काहीच होईल नाही. समजे गाय गरीब परेशान आहे, शेतकरी परेशान आहे. हो, आता आम्हाला सतीश चव्हाणला मतदान करून निवडून आणायचं आहे. हो, 101%.
prashant bamb निवडून कसे होते मग 15 वर्ष काम
15 वर्ष दिले त्यांना सर, दिला. आम्हाला बदल पाहिजे गंगापूर खुलताबादमध्ये.
बदल पाहिजे.
हो,
म्हणजे बदल होणार यावेळेस, परिवर्तन होणार, म्हणजे कशामुळे की prashant bamb काम नाही केलं, निष्क्रिय म्हणून?
बदल होणार. हो.
बर, काय वाटतं तरुणांमध्ये काय एकंदरीत बेरोजगारी
मध्ये? तर सर्वांना आता सतीश चव्हाण साहेबांनी मागं नोकरी महोत्सव ठेवला होता तरुणांसाठी, तर तरुणांचा चांगला रिस्पॉन्स आहे. सोशल मीडिया त्यांच्यासोबत आहे.
सोशल मीडिया पण सोबत आहे म्हणजे कसं, म्हणजे काय?
सोशल मीडियात पॉवरफुल, म्हणजे सोशल मीडियात जितके रील्स वगैरे हे ते त्याच्यात सर्व टॉपमध्ये त्यांचं चालू आहे सर्व.
तुमच्या पण भागामध्ये सोशल मीडिया रील्सचा पार्ट महत्वाचा आहे.
हां, सिटी सारखं इकडं सर्व डेव्हलप हां, वापिस निधी वगैरे खूप सारा दिला त्यांनी ते.
काय काय सांगता येईल? कारण आमदार नसताना पण निधी दिला हे विशेष आहे.
लासूर स्टेशनमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, त्याच्यासाठी त्यांनी 70 लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे.
बंब यांच्याबद्दलची नाराजी का दिसते त्यांच्या गावात सुद्धा? म्हणजे मला आश्चर्य वाटते की 15 वर्ष काम केले म्हणतायत, आमदार आहेत. गंगापूरला काही लोक म्हणत होती की त्यांनी पण भरपूर कामं केलीत, विकास कामं केले, रस्ते केलेत, खड्डे बुजवले, पाणी आणलं.
बजेट आणायचं, डिक्लेअर करायचं आणि ते काम नाही करायचं. बजेट दाखवत लोकांना, 1 कोटीचं बजेट, 10 कोटीचं बजेट, काम आहे का काही? उद्घाटन आचारसंहितेमध्ये करायचं आणि काम दाखवायचं आहे, हे झालं, हे रोडचं झालं, त्या रोडचं. आम्हाला फक्त इथं पाण्याचे प्रश्न आहे. पाणी आम्हाला 15 दिवसाला भेटतं.
15 दिवसाला पाणी येतं?
15 दिवसाला ते बी ग्रामपंचायत मार्फत पाणी येतं आहे. मूळ प्रश्न हा लासूर स्टेशन सांगवीचा पाण्याचा आहे.
पाण्याचा मूळ प्रश्न.
नसला बी चालन, लोक कसे पण जात्या, पण पाण्याचा प्रश्न आहे.
पाणी पाहिजे.
साधारण माणूस पाणी विकत घेऊ शकत नाही. 100 आणि 50 रुपये टाकी. आज मला 300 रुपये 500 रुपये रोज आहे. मी दररोज जर 100 रुपये पाण्यात टाकले, लाईट बिलात टाकले, तर काय राहील मला खाली?
तुमचं काय म्हणणं आहे?
आता आठवडी बाजार आहे, मध्ये मार्केटमधले रस्ते तुम्ही बघा, ट्रॉफिकची एवढी समस्या आहे. त्याच्यानंतर पुन्हा आठवडी बाजारमध्ये पानकाळात 4 महिने इतका चिखल असतो का तुम्ही बाजारला जाऊ शकत नाही. किती प्रॉब्लेम बाजारात गल्लीत आपल्या असं भरपूर आहे ना समस्या भरपूर. त्यांचा मतदारसंघ आहे, 15 वर्ष राहायला पाहिजे, त्यांनी कसे कामं व्हायला पाहिजे होते.
Prashant Bamb हे फडणवीसांच्या जवळचे मानले जातात, बरोबर आहे ना?
हो, बरोबर आहे.
ते मंत्री बिंत्री व्हावेत अशी पण काही लोकांची इच्छा आहे.
हो, इच्छा असेल ना त्यांची, ज्यांची ते समजा त्यांचे संपर्कता समर्थक असतील त्यांची असेल इच्छा. आमदार काय आम्ही आता यावर्षी बदल तर करणार आहे, ओनली सतीश बोल मतदान करणार आहे, फिक्स आहे.
सतीश भाऊंच्या बाजूनी एकतर पाटी कोरी आहे, नवीन आहे, हे एक आहे. मला सांगा, अजित पवारांच्याकडनं शरद पवारांच्या पक्षात आले, ह्याचा पण काय फरक पडला?
नाही हो, आपले कामं बघायचे आपण. आपण सुशिक्षित माझा आहे, आपल्याला विकास पाहिजे, मेन मुद्दा तो आहे. आपण त्यांनी दररोज का पक्ष बदलीत नाही, त्याच संगने आपलं जर काम होत असलं ना, काय हरकत आहे अशा माणसाला निवडून द्यायला, बरोबर आहे की नाही? असं हो, काम महत्वाचं आहे ना.
कुठल्या का पक्षात असं ना काम हे केलं पाहिजे.
आज लाईट, रस्ते, पाणी, वीज महत्वाच्या 3 गोष्टी, त्या तर मूलभूत, त्या मग आज तुम्हाला सांगतो, जर पक्षामागे गेलं या जर कामं होत नसले तर काय करता पक्षाला?
बेसिक आहे, मूलभूत आहे.
गंज आता पक्ष 50-50 वर्षापासून पक्ष आहे, कामच नाही आले तर त्याचा काही फायदा आहे का?
तर लय मूलभूत प्रश्न आहेत. आणि रोजगार वगैरे ते कधी आणणार मग?
आता काँग्रेस 70 वर्षापासून होती सत्तेत, बरोबर आहे की नाही? जर कामच नाही आलं त्याला काय करता?
म्हणून लोकांनी बदल केला.
सतीश चव्हाणचा विजय होणार आहे, या गोष्टीमध्ये काही अंतर पडणार नाही.
अजून
70,000 लीडनात यायची शक्यता आहे त्यांची.
तुम्ही लीड पण सांगून टाकलं, 70,000.
70,000 लीड घेणार ते.
70,000 लीड घेणार.
दादा, काय वाटतंय?
आला माझा मुलगा आहे ना, ॲडमिट आहे दवाखान्यामध्ये. हे एक बी मुलगा इथे येऊ नाही राहिला कोणी. satish chavan नाही, आमदार बंब नाही, कोणीच नाही. आता आहे ना, मी औरंगाबादला पाठीला, मी इथं थांबेल, मला पाठीमागून जायचं आहे. निदान यायचं एक एक मत आहे ना, भेट घ्यायचं काम आहे का नाही आहे?
इथं नाही उपचार होऊ शकत?
नाही नाही, इथं उपचार नाही. त्यानं आता आहे ना, पोटातलं पाणी काढायला औरंगाबादला नेलं, उजून आणीचं म्हणे इथं.
इथं आरोग्य सुविधा नाहीत का तेवढ्या?
नाही नाही, तेवढी सुविधा नाही इथं. आम्हाला तिथं न्यायला लागलं, मला भाडं लागलं 3000 रुपये. हा, आणि मा घरचा खर्च आहे सगळा. आणि मला आहे ना मतदान ते हे कार्ड आहे का कोणचं राशन ते भेटत नाही.
राशन कार्डच भेटत नाही?
भेटत नाही. मग म्या काय करावं, जीव द्यावा का म्या? म्या तिथं गेलो, तहसीलचं लेटर आणलं आणि मग तिथं आता हे ते म्हणे काही सुविधा देत नाही, नाही, अजिबात नाही.
रेशन पण मिळत नसेल मग? ठीक आहे, ठीक आहे.
ओके, धन्यवाद.
काय वाटतं इथं जरांगे फॅक्टर आहे का? इथं जरांगे फॅक्टर आहे का? मराठी नाही, हिंदी. ओके, ठीक. हां?
नाही बोलता.
नाही बोलता. बरं दादा, इथं जरांगे फॅक्टर किती आहे? इथं आरक्षणाचा मुद्दा किती महत्वाचा आहे?
आपल्याला माहिती आहे ना.
हां?
बोलना बोलना अभी क्या डर रहा क्या तू? अरे क्या डर रहा फिर? जरांगे फॅक्टर
ठीक है.
तुमने बोले शांभू क्या है? शांभू आमचे आमचे नेते.
मुझसे भी सुनने को होना ना. अरे हमको भी समझ में आएगा ना क्या भाई.
हो, ठीक आहे, येतो त्यांच्याकडे. तुम्ही सांगा, जरांगे फॅक्टर आहे का नाही?
जरांगे फॅक्टर आहेच ना, असं कसं होणार नाही? जरांगे फॅक्टर 100% लागू होणार.
म्हणजे आरक्षण पण महत्वाचा निर्णायक फॅक्टर कुठला असेल? विकास असेल का?
निर्णय नाही, फॅक्टर म्हणजे जरांगे फॅक्टरच. आता निर्णय म्हणजे लास्टच निर्णयच तो.
जरांगेचा मेसेज आलाय का?
मेसेज बिसेज आला किंवा नाही आला, पण मग आता जरांगे फॅक्टर चालणार.
लोकांनी ठरवलंय, काय पाटील म्हणतील तसं.
लोकांनी ठरवून टाकलं. पाटील म्हणतील तसं.
हॅलो सर, आता आमच्या जे लासूरमध्ये आहे ना, सगळ्यात परेशानी कायची? पाण्याची सर. पाण्याचे आहे, पाण्याचे आम्हाला सगळं प्यायला पाणी विकतच घ्यावं लागतं. ते सॉल्व झालेलं नाही आहे, त्याच्यामुळे जनतेमध्ये थोडंसं मेसेज आहे,
रोष आहे. म्हणजे मूलभूत समस्या ज्या आहेत त्या सुटलेल्या नाही आहेत.
ते सुटलेले नाही.
पाण्याची समस्या आहे,
पिण्याची पाणी समस्या नाही तुटलेली. वापरायला पाणी आता येतो आम्हाला 8 दिवसाला 15 दिवसाला एकदा.
पण प्यायचं पाणी विकत घ्यावं लागतं.
प्यायच्या पाण्याचं आम्हाला विकत घ्यावं लागतं सर. हो सर.
चला बघूया आपण अजून पुढे जाऊयात, अजून काही लोकांशी बोलूयात. इथं विशेष बघा, prashant bamb यांचं गाव आहे तरी पण नाराजी आहे. 15 वर्ष आमदार असून त्यांनी पाण्यासारखी मूलभूत समस्या सोडवल्या नाही असं लोकांचं म्हणणं आहे. रस्ते केलेले नाहीत, आरोग्य सुविधा नाही आहे, तिथून औरंगाबादला किंवा संभाजीनगरला जावं लागतं पेशंटला. नमस्ते, राम राम.
काय तुमच्या गावात हवा जरा सांगा की आम्हाला, निवडणुकीची हवा काय आहे? prashant bamb विरुद्ध सतीश चव्हाण लक्षवेधी लढत आहे असं म्हणतायत, चुरशीची लढत होणार आहे का?
आम्हाला नाही वाटत चुरशीची लढत होईल म्हणून.
मग एकतर्फी होईल असं वाटतंय?
बंब साहेब.
बंब साहेब 15 वर्ष आमदार आहेत.
हो आहे ना बम साहेबाची कामं भरपूर कामं झाले ना, भरपूर जलजीवन मिशन झाले.
काय काय कामं केली सांगतो, सांगा जरा. लोक म्हणतायत की पाण्याची समस्या पण सोडवली नाही साधी त्यांनी.
प्रत्येकाचं पाहण्याचा दृष्टिकोन वेगवेगळा आहे ना, असं आम्हाला काम आवडतं ना बम साहेबच.
तुम्ही सांगा तुमचा दृष्टिकोन. काम आवडतंय, बरं.
हां, भरपूर कामं झाले मतदारसंघात, पाण्याची रस्ते, पाण्याची योजना, भरपूर काही आमदार निधी
काय काय कामं केली 15 वर्षात? रस्ते वगैरे झाले, रोजगार वगैरे निर्माण केला का नाही तरुणांसाठी?
भरपूर MIDC मध्ये
MIDC मध्ये आहे. फडणवीसांच्या जवळचे आहेत, हा एक प्लस पॉईंट आहे त्यांचा.
आहे ना, आहे ना, एकदम क्लोज आहे ना.
मंत्री बिंत्री होणार का नाही?
100% होतील ना, 100%.
होणार. पण मग लोकांची नाराजी काय आहे बऱ्यापैकी? म्हणजे केवळ 15 वर्ष आहेत, अँटी इन्कम्बन्सी बदल हवाय म्हणून.
नाही
सतीश चव्हाणांचं लोक कौतुक करतायत, त्यांनी निधी आणलाय आमदार नसताना सुद्धा म्हणून.
नाही आहे ना, त्यांनी पण कामं केले, परंतु प्रत्येकाच्या पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा. मी सांगितलं ना तुम्हाला, प्रत्येक जण पक्षाचा बांधलेला आहे.
बरोबर आहे. निर्णायक काय होणार आहे? मराठा फॅक्टर जरांगे,
नाही तसं आता सध्या तरी काही नाही, परंतु विकासालाच महत्त्व राहणार आहे. हो हो.
विकासालाच महत्व राहणार आहे. विकासाला महत्व राहणार आहे का जातीला महत्व राहणार आहे?
जातीला महत्त्व राहणार आहे.
महत्व राहणार आहे यावेळेस.
हो,
जात फॅक्टर महत्वाचा आहे म्हणजे जरांगे
पक्का. फॅक्टर 100% चालणार, 100% चालणार.
100% चालणार. आणि जरांगेचा मेसेज येणार का? आलेला मेसेज लोकांना कळालंय, आलाय मेसेज, परिवर्तन अटळ आहे.
मेसेज आलाय ना, आलेला आहे ना मेसेज. पाडा.
पण मला सांगा, पाडा. पण जरांगेने जो निर्णय घेतला उमेदवार न लढवायचा, त्याच्यावरनं खूप उलटसुलट प्रतिक्रिया आल्या. कोण म्हटलं की त्याने असं करायला नको होतं.
एकदा एक मेसेज पडलाय ना, डन डनच राहणार.
तुम्हालाही पटलं का हो? काय आलं नाही बोला की ठीक आहे. हां, ओके. काय वाटतं एकंदरीत कुठले मुद्दे आहेत महत्त्वाचे? मुद्दे कुठले महत्त्वाचे आहेत? पाण्याचा, विकासाचा मुद्दा आहे.
त्याचं काय आता जरांगे पाटील जे सांगन तेच होणार आहे आता, बाकी काही शंका नाही.
काय बोला की काय एवढं जरांगे पाटील म्हणतील तसं.
हां, तसं म्हणतील तसंच होणार.
काय ऐकतोय आम्ही तुमच्याकडं prashant bamb आमदार आहेत 15 वर्ष, त्यांचं म्हणणं आहे की भरपूर विकास केला. काही लोक म्हणतात की त्यांनी विकासच केलेला नाही. पाण्याची पण
नाही, विकास केल्यासारखा पाहिलं तर मग त्या आपण मागं कधी गेलो तर मग त्यासारखं काम भरपूर काही झालेलं आहे त्या हिशोबाने. आणि नाही म्हणलं आपण तर मग दुसरी पण आपल्याला अडचण आहेत ना, इथं अडचण तर आहेत ना, रस्त्याची अडचण आहे, गटर नाही आहे, पाण्याची आता पहिले महिन्याची होती तर आता 15 दिवसाला झाली. काही कामं बाकी आहे, काही झालेले आहे. आता आमची म्हणजे आम्हाला असं वाटतं का कुणी यावा, सतीश चव्हाण यावा किंवा बंबसाहेब यावा, परत डेव्हलपमेंटची कामं व्हायला पाहिजे.
लाईटचे खंबे वगैरे भरपूर काही काम बाकी आहे. ते काम कोणी यावा, कोणी पक्ष यावा, फक्त विकास करावा.
सगळ्यात म्हणजे आणि रोज पाणी मिळायला पाहिजे कमीत कमी.
रोज पाणी पाहिजेनच ना.
पण अडचण काय, पाणी का मिळत नाही 15-15 दिवस?
सगळे असे म्हणजे मोठे नाही आहे, मोठे शिक्षण नाही आहे, म्हणजे काही नाही ना इथं डेव्हलपमेंटची जास्त सुविधा नाही आहे, रोजगार नाही आहे.
सगळ्यांना हो रोजगार नाही.
तर संख्याच्या हिशोबाने इथं रोजगार पाहिजे.
कुठले मोठे प्रकल्प आणले का नाही आमदारांनी?
आणि
मोठे प्रकल्प तुमच्याकडे आणले का नाही? इंडस्ट्री वगैरे काय, MIDC वगैरे काय?
हां, ते म्हणजे लांब झालं, ते आले पण ते लांब झाले. इथं जायला म्हणल्यावर पेट्रोलची महागाई आज 110 रुपये, 112 रुपये चालू आहे, 102 रुपये, 103 रुपये.
महागाई.
तर 200 रुपयाचा पेट्रोल टाकून तिकडं रोजगार नाही काढू शकत. ते इथंच हो झालं पाहिजे विकास.
आता महाविकास आघाडी म्हणते की बेरोजगारांना 4000 रुपये देणार आमचं सत्ता आल्यानंतर.
ते शिक्षण जे ज्यांचं शिक्षण चालू आहे ते त्यांनाच म्हणतायत ना, ITI return, BCom वगैरे. तर मग त्यांना नाही, जे हातावरचे जे रोजगार काम करतात आपले, हां शिक्षण नाही आहे, जे हातावरचे जे सकाळी कामाला जातील आणि संध्याकाळी खातील त्यांच्यासाठी काहीतरी सोय करायला पाहिजे त्यांची.
ज्यांच्याकडे फार शिक्षण नाहीये, हातावर पोट ज्यांचं करायला पाहिजे. मला सांगा, सध्या चुरस चालली, 1500 रुपये दिले लाडक्या बहिणींना, शिंदेनी काल घोषणा केली आता 2100 देऊ, महाविकास आघाडी म्हणते 3000 देऊ. कसं बघताय लोक तुम्ही या सगळ्या आश्वासनाकडे?
आता हे काय होतं या गोष्टी सगळ्या आता त्यांची सत्ता 2014पासून आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी त्यावेळेस त्यांनी जर डिक्लेअर केल्या असत्या तर जनतेने मान्य केल्या असत्या आत्तापर्यंत, बरोबर. आत्ता तुम्ही विधानसभेच्या काळामध्ये आता जवळजवळ टायमिंग आला आहे, त्यावेळेस तुम्ही जर या बऱ्याच गोष्टी जर पुरवत असेल तर ह्या लाईफ टाईम फ्युचरसाठी नाही व्यवस्थित.
म्हणजे मतांवरती डोळा ठेवून तुम्ही करताय,
म्हणजे असं कुठंतरी जनतेचं एक म्हणणं, बाकीच्या लोकांचं एक आहे, सामान्य माणसाचं. इथं बेरोजगारी भरपूर आहे, इथं पाण्याचा प्रॉब्लेम आहे, इथं आपलं जे रेल्वेचा विषय आहे जो आपल्याला एक ब्रिजची आवश्यकता आहे. एखाद्या दिवस काय होतं, पेशंट असेल, डिलिव्हरी पेशंट असेल, लेडीज, तर ह्या लोकांना फास्टमध्ये उपचार पाहिजे आणि 10-10 मिनटाला रेल्वे असल्यामुळं गेट बंद पडतो, बरोबर. त्याच्यासाठी तुम्ही जर फ्लायओव्हर केला आहे इथून डायरेक्ट ह्या चौकातून फ्लायर डायरेक्ट आमदाराच्या घरापर्यंत जर केला तर तो सोय, तो डायरेक्ट बायपास जातो.
लोकांची सोय होऊन जाईल.
रेल्वे किती वेळ जाऊ काय येऊ काही संबंध राहत नाही. बरेच रस्त्याचे विषय असतात.
का बरं अशी कामं होत नाहीत? ही इतकी लोकांच्या जिव्हाळ्याची कामं आहेत, रस्ता, पाणी, रेल्वेचा ब्रिज.
ही नाही, ही कामं त्यांना करायला हवी. आता स्थानिक आमदार आहे त्याच्यामुळे यांनी स्थानिक ठिकाणी ह्या गोष्टी पहिल्या पुरवल्या पाहिजे, मग बाकीचे आजूबाजू खेडेपाडे ह्या गोष्टी पण या त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे.
हां बरं,
आता ज्या ठिकाणी आपण राहतोय आणि तिथं जर निगेटिव्हिटी चालत असेल तर बाहेरच्या एरियामध्ये डेव्हलप करून फायदा नाही.
फायदा नाही.
हे मात्र अगदी खरं आहे. तुम्ही जे जर राहताय आमदार तिथंच जर लोक म्हणत असतील की नाही,
हां, तिथं हा डेव्हलप पाहिजे. कारण की बऱ्याच ठिकाणी आता आपण नाशिक बघतोय, पुणे बघतोय, मुंबई बघतोय, नागपूर बघतोय, आपण बऱ्याच सिटी बघतोय. स्मार्ट सिटीचे प्रकल्प राबवले चालले. पिंपरी चिंचवडसारखा भाग असेल, मुंबईसारखा भाग असेल, बऱ्याच गोष्टी ना. हे आमदाराचं काम आहे का तिथून निधी आणावे किंवा तिथून तुम्ही काय पास करताय ते आणावे आणि इथं लोकांना द्यावे. आणि तुम्ही वाटतं
म्हणजे इथल्या पण तरुणांना वाटतं, लोकांना की बाबा पुण्या मुंबईसारखं आमच्याकडे का नाही डेव्हलपमेंट.
हो. आज समजा आता हे आता शॉप आहे, दुकान आहे, पण थोडं समोर जर वातावरण पाहिलं तर ब्लॉक नाही, फुटपाथ नाही, या बऱ्याच गोष्टी थोड्याशा बऱ्याच लोकांना खटकतात, तर ह्या सगळ्या आल्या पाहिजे.
फार महत्वाचे मुद्दे तुम्ही मांडताय,
कारण की हा हायवे, नागपूर हायवे म्हणतो आपण याला.
फार महत्वाचे मुद्दे मांडताय. पाण्याचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, रोजगार आहे, महागाई आहे.
हो, या लोकांची या लोकांचं आज ही परिस्थिती की आज यंग सर्कल इथं चौकात येऊन उभं राहतात, कोणी केळं विकतं, कोणी सफरचंद विकतं, कोणी भंगारच्या गाडीवर जातं. जर तुम्ही MIDC प्रकल्प हा आणला तर ह्या गोष्टीमध्ये काय होणार की कुठंतरी रोजगार वाढेल. आज रोजगार जर असेल तर वाळूज पंढरपूरला आहे, इथून 200 रुपयाचं पेट्रोल जाण्या येण्यासाठी लागतं, 250 रुपये 8 तासाला रोजंदारी आहे पर डे.
हो, म्हणजे वाळूज MIDC औरंगाबादची तिथं जावं लागतं,
हो हो, तीच MIDC, तिथे MIDC बरेच इथं आहे लोकं जाणारे येणारी, तर 50 रुपये त्यांना पर डे पडतो. मग जर पेट्रोल मायनस केलं तर
काय परवडणार? म्हणजे तिथंच दिला पाहिजे रोजगार.
आपल्या आजूबाजूला खेडेपाडे आहे, शेतजमीन आहे, तर तिथं थोडंसं तुम्ही जर एखादा प्रकल्प आणला, समजा एखादा कॅडबरी कंपनी, पार्लेजी कंपनी म्हणा, इंडस्ट्रियल एरिया बराच आहे आपल्या वाळूज पंढरपूरचा जो एरिया आहे त्याला Connect करा MIDC म्हणून, आणि त्याच्यामध्ये आपलं उत्पन्न वाढेल.
प्रकारे मतदारसंघाचं व्हिजनच मांडलं, या आमदारांनी काय करायला पाहिजे
नाही, या गोष्टी ज्या आजपासून 15 वर्षापूर्वी घडायला पाहिजे होत्या त्या आजच्या तारखेला आज मत मांडायची वेळ आलेली आहे.
तरी तुम्ही हे करत नाही,
तरी तुम्ही थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे.
पण जात फॅक्टर किती महत्वाचा वाटतो तुम्हाला आता?
नाही, जातीपातीचे नाही, याच्यामध्ये तर आता काय होतं सगळं जातीपातीचं इथं काही तसं राजकारण नाही आहे.
OBC Maratha नाही,
नाही, सगळं एका ताटात जेवणारी लोक आहे. तो कुठल्याही जातीचा असो, मुस्लिम असो, हिंदू असो, दलित असो, मारवाडी असो, कुणी असो, सगळे एकमेकाच्या खांद्यावर हात देऊन पुढे येतात अडचणीला.
लासूर एकही फार आहे. लासूर स्टेशनमध्ये एकही फार आहे सर्व समाजाची. कोणताही उमेदवार जातपात बघत नाही, बघत.
ते बरं आहे. म्हणजे निदान
हां, तिथलं वातावरण तसं आहे. फक्त लासूरचा माणूस पोहोचला पाहिजे एवढंच ते बघतात. हां, एक काळ असा होता लासूरचा सभापती, लासूरचाच जिल्हा परिषद सदस्य, असे सर्व आमच्या वार्डात एकाच वार्डातून दिलेले होते. हां, इथं जातीपातीचं राजकारण होतंच नाही.
जातीपाती राजकारण होत नाही. पण आता तर म्हणताय जरांगे फॅक्टर चालणार, जरांगे म्हणतील
जरांगे फॅक्टर चालू शकत नाही. इथं ग्राउंडवर 15 वर्षापूर्वीची परिस्थिती काय होती, लासूर स्टेशनच्या आजूबाजूला गड्डेच होते. जेव्हा डोणगावकरांचे होते असे आमदार होते तर विकासच नव्हता. आता यांनी डेव्हलप करत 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 आणलं. तहसीलचे कामं इथं ऑफिस टाकून माणसं लावून ते करून देतात. राशन कार्ड असं नाही क्षुल्लक कारणं तिथं चकरा मारून लोकांकडून होत नव्हते.
हे असेल, म्हाताऱ्या माणसांना संजय गांधी निराधार असेल, शिष्यवृत्ती असेल, हे भरपूर योजना त्यांनी दिलेल्या आहेत. आणि 99% इथल्या महिलांचं 3000 जे ladki bahin yojana आहे त्यांनी घरबसल्या झेरॉक्सला सुद्धा पैसे न देता करून दिलेलं आहे. तर असे विकासाचे मुद्दे बरेच मांडलेले, मग हळूहळू होईल आता. आणि एज्युकेटेड आमदार आहे, आयात बाहेरचा माणूस इथं चालू शकत नाही ना.
आयात म्हणजे
आयात आले ना, आता हे उस्मानाबादचे आहेत, यांचं गाव कोणतं आहे? गंगापूर खुलताबादमध्ये आहे का यांचं गाव? किंवा यांचं प्रॉपर मतदान किती आहे स्वतःचं? जसे कृष्ण पाटील आहे, त्यांना साहेबराव पाटलांचं नाव होतं, त्यांचं 25,000 मतदान पाकिट मतदान होतं, सोसायट्या होत्या, ग्रामपंचायत होतं, समजा अण्णांची कृपा होती, त्याचं यांचं काय
ओके, म्हणजे हा आतला आणि बाहेरचा असं पण जाणार.
बाहेरचं मग तसं
हो, तुम्हाला हे पटतंय का की सतीश चव्हाण हे इथले नाही आहेत आमदार, किंवा जे भावी आमदार म्हणतायत हे इथले नाही आहेत, बंब आहेत ते इथले स्थानिक आमदार आहेत, स्थानिक विरुद्ध बाहेरचा असा इथं इश्यू आहे का?
नाही, सतीश चव्हाण इथलेच आहे ना, त्यांची जमीन आहे इथं, शेअर्स आहे त्यांचा कारखान्याचं.
त्यांची जमीन जरी त्याचं गाव कोणतं आहे त्यांचं प्रॉपर गंगापूर खुलताबादमधले सतीश चव्हाण आहेत का?
पूर्वीचं जर काढलं तर prashant bamb पण इथले नव्हते, मग आता झाले ते रहिवासी इथं.
बरं ठीक आहे, आपण आतला बाहेरचा जरा लांब ठेवू.
शालेय शिक्षण येत आहे ना.
कोण कोण वाटतं तुम्हाला विकास करेल? prashant bamb 15 वर्ष जे आमदार आहेत त्यांना परत संधी दिली जावी का सतीश चव्हाण?
सतीश चव्हाण
का कारण सांगा.
काय नाही, विकासाची मदत 15 वर्ष काहीच नाही झालं.
काहीच नाही झालं. नवीन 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 संधी द्यावी, परिवर्तन व्हावं, विकास करतील असं वाटतंय तुम्हाला?
नवीन नवीन चेहऱ्याला संधी वाटतं ना. तसं प्रशांत बंबला बी दिलं ना आम्ही, मग 15 वर्ष दिलं ना.
15 वर्ष दिलं, म्हणावा तसा विकास केलेला नाही असं तुम्हाला वाटतंय?
हां, नाही.
तुम्ही सहमत आहात का? prashant bamb
बोलला
यांनी म्हणावा तसा विकास केलेला नाही, यांचं म्हणणं आहे की नाही prashant bamb हे स्थानिक आहेत, त्यांनी चांगला विकास केला.
ग्रामीण भागात काही नाही.
नाही नाही केलं का? कोण करेल यावेळेस? काय यावेळेस लोकांच्या मनात काय आहे?
आता हे जरांगे पाटील सांगते ते.
हवा कोणाची? जरांगे पाटील, जरांगे पाटील म्हणतील तसं, तोच मेन फॅक्टर राहणार का?
हां, तो मेन तोच.
म्हणजे शेवटी जातीवरती जाणार.
जातीवर काय आलं? जातीवर मतदानचा विषय, जातीवर काय त्याला सांगितलं, मतदान करू आम्ही.
मग आता काय मग? हां,
इथं मुतायला जागा आहे का?
ठीक आहे, हरकत नाही.
हो ना, मग तेच ना, जातीवर काय जातीवर.
मुतारी पण नाही का?
अरे मुतारी आहे का इथं लासूरमध्ये?
पोलीस पाटील तुम्हाला
नाही, असू दे ना, महत्वाचा मुद्दा आहे, शौचालयाचा मुद्दा महत्वाचा आहे. हॅलो हॅलो हॅलो, शौचालयाचा मुद्दा महत्वाचा आहे, थांबा जरा, थांबा.
त्यांचे ना घेऊ ते पोलीस पाटील दुसरे घ्या.
ठीक आहे, ठीक. काय वाटतं इथं परत विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक होणार का जातीवरती होणार?
होणार आहे ना, प्रशांत भाऊ येणार आहे ना निवडून.
prashant bamb निवडून येणार आहेत म्हणजे कशावरती? कामाच्या जोरावरती?
कामाच्या जोरावर भरपूर काम करते.
आणि मग जरांगेंचं
आता जरांग्याचं काय चालू आहे ते आता.
जरांगे फॅक्टर नाही चालणार असं वाटतं तुम्हाला?
हां,
जरांगे फॅक्टरचं नाही इम्पॅक्ट तुमच्या भागामध्ये
नाही एवढा नाही.
एवढा नाही?
नाही आहे ना, जरांगे फॅक्टरचा आहे ना विषय, असं थोडं आहे.
नाही,
मग जरांगे फॅक्टरवरच उमेदवार निवडून येईन इथं. जो बी यायचा ना तो जरांगे फॅक्टरवरच येईन.
जरांगे फॅक्टर.
हा, बिंदास.
चला, आपण बघितलं गंगापूर मतदारसंघ जो आहे त्याच्यामधला हा लासूर स्टेशनचा भाग आहे. महत्त्वाचं ठिकाण आहे. इथं रेल्वे आहे, परंतु रेल्वे ब्रिज नसल्यामुळे लोकांचा खोळंबा होतो. इथं रस्ते नाही आहेत, लोकांचं म्हणणं आहे, शौचालय नाही आहेत, पाणी 15 दिवसात नाही येतं, इथं मोठमोठे प्रकल्प नाही आहेत, त्यामुळं लोकांना वाळूज औरंगाबाद MIDCमध्ये जावं लागतं. इथं आरोग्याच्या सुविधा नाही आहेत. आणि दुसरीकडं योजना आहेत सरकारच्या, काही लोक खुश आहेत, लाडकी बहीणसारखी योजना आहे, महिलांना पैसे मिळालेले आहेत, संजय गांधी निराधार योजना आहे, योजना कल्याणकारी योजना आहेत, त्याच्यामुळे काही लोक खुश आहेत. पण काही लोकांना वाटतं की निवडणुकीच्या तोंडावरती या योजना आणल्यामुळं तुमचा हेतू काय चांगला नाही आहे. बघूयात काय होतंय. तुम्हाला एकंदरीत गंगापूर मतदारसंघामधल्या लासूर भागातल्या ज्या नागरिकांच्या प्रतिक्रिया आहेत त्या कशा वाटल्या, तुमच्या ज्या कमेंट्स आहेत त्या नक्की आम्हाला कळवा आणि बघत राहा BolBhidu Hava kunachi.